हिंगणा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळी काळबांडे येथे केंद्र अडेगावच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळी काळबांडे येथे केंद्र अडेगावच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी महिला व बालकल्याण सभापती सौ. उज्ज्वलाताई बापूभाऊ बोढारे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात पंचायत समिती हिंगण्याच्या सभापती सौ सुषमाताई कडू, माजी सभापती सौ रुपालीताई प्रवीण खाडे, श्री राजेंद्रभाऊ उईके, सौ अनुसयाताई सोनवणे, सरपंच सौ आशाताई राजूभाऊ काळबांडे यांसह गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला केंद्रप्रमुख, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. स्पर्धेचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा भावना निर्माण करणे आणि त्यांचे शारीरिक व मानसिक आरोग्य वृद्धिंगत करणे असा होता. कार्यक्रमाने गावात उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग कसा राहतो याकडे आता सर्वांचे लक्ष आहे. अधिक माहितीसाठी GD news Nagpur सोबत रहा.